सोलापूरच्या पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या सिद्धेश्वर तलावातील जलप्रदूषण वरचेवर वाढत असताना आता याच तलावात एकाच वेळी पन्नासपेक्षा जास्त कासवांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गेल्या आठवड्यात या तलावातील हजारो मासे मृत्युमुखी पडले होते. तलावाचे पर्यावरण राखण्यासाठी एकीकडे कोट्यवधी रुपयांचा खर्च होत असताना दुसरीकडे एकाच वेळी पन्नासपेक्षा जास्त कासवांचा मृत्यू झाल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरला आहे. वनविभागाने वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. राज्यात प्रथमच एकाच वेळी पन्नास ते पंचावन्न कासवांचा मृत्यू होण्याची ही पहिलीच घटना समजली जात असून ही बाब जैवविविधता संवर्धन आणि संरक्षण कायद्यानुसार गंभीर मानली जाते.